DNA news Nashik, शोध सत्याचा.
त्र्यंबकेश्वराची प्रदोष पुष्प पुजाऱ्याला दरवाजा खुला करून देण्यात यावा. त्र्यंबकेश्वरच्या मंदिराचा पूजक प्रतिनिधी सत्यप्रिय शुक्ल आणि तथाकथित दोन विश्वस्तांवर प्रदोष पुष्प पूजक आणि आराध्य घराणे यांना दादागिरी, हुकुमशाही, दडपशाही, गुंडागर्दी इत्यादी होणाऱ्या अतोनात त्रासातून मुक्त करण्यात यावं. सत्यप्रिय शुक्ल गुन्हेगारी पार्श्वभूमीचं व्यक्तिमत्व असल्यानं तसेच त्यांच्यावर त्र्यंबक पोलीस ठाण्यात 3 FIR register असताना देखील मंदिर ट्रस्टमध्ये त्यांच्याकडून करण्यात येत असलेली दादागिरी थांबविण्यात यावी. यांसह विविध मागण्यांसाठी त्र्यंबकेश्वर येथील सामाजिक कार्यकर्त्या तथा त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी पुन्हा एकदा रौद्ररूप धारण केले. या प्रकरणी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश, नाशिक विभागातील जिल्हा न्यायाधीश तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. तसेच अनेक गंभीर आरोप करत संबंधितांवर कारवाई करण्याची आणि देवस्थानाचं होत असलेलं व्यापारीकरण थांबवण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. पत्रकार परिषद घेत ललिता शिंदे यांनी विविध आरोप आणि खुलासे करत शासनाने याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देण्याची मागणी केली आहे. यामुळे आता प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
त्यांनी बांधलेली आहेत. तर ती मंदिरं, त्या मंदिराच्या रूढी परंपरा, ती संस्कृती अबाधित राहण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अंतिम आदेश पारित केला होता आणि त्या आदेशामध्ये ट्रस्टचा मुख्य उद्देश आहे की तिथल्या रूढी परंपरा आणि ते सगळं अबाधित राहिलं पाहिजे. हे चार ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. असं हे सुप्रीम कोर्टाकडून आलेला अंतिम आदेश आहे. असं असताना त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये पेशवे काला, पेशव्यांनी, नानासाहेब पेशव्यांनी जीर्णोद्धार केला मंदिराचा. त्याच्यानंतर ज्या अबाधित चालत आलेल्या ज्या त्रिकाल 3 पूजा आणि एक शृंगार पूजा असते, अशा एकूण 4 पूजा चालतात त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये. तर त्या 4 पूजामध्ये जी शृंगार पूजा आहे, जी गेली 300-400 वर्षापासून अखंडपणे चालू आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड झालेला नाहीये. तर त्या पूजेमध्ये गेल्या सप्टेंबर महिन्यापासून त्या पुजारी जे घराणं आहे आराधी, त्यांच्यावरती अनन्वित म्हणजे अत्याचार म्हणायचं का अन्याय म्हणायचे, ते अन्याय चालू आहे. आणि मला त्या पुजाऱ्याशी नाही, त्र्यंबकेश्वराच्या पूजेमध्ये खंड पडलेला आहे, तिथली फुलं बंद केलेली आहे देवस्थानने. आणि तो अधिकार त्या ट्रस्टी, जो तथाकथित तिथला तो ट्रस्टी आहे, तो तिथे एक आका म्हणून एक झालेला आहे. त्याची गुंडगिरी, त्याची दादागिरी, त्याची दहशत इतकी आहे की एकही ट्रस्टी पुढे यायला तयार नाही आहे. आणि हे मी नाही बोलत आहे, एक मिनिट, हे मी नाही बोलत आहे, हे जे विकास कुलकर्णी म्हणून आमचे चेअरमन होते, विकास कुलकर्णी, ते जिल्हा न्यायाधीश होते, जबाबदारीचं एक पद आहे. त्या जिल्हा न्यायाधीशांनी या सत्यप्रिय शुक्लाबद्दल असं लिहून ठेवलेलं आहे की हा माध्यान्हाचा पुजारी आहे, हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. याच्यावरती कमीत कमी 4 FIR दाखल आहेत. असा याची दहशत आहे. शिपायांना दादागिरी करणे, संपूर्ण मंदिरामध्ये त्याची दादागिरी चालते. तर ते सगळेजण का गप्प आहेत किंवा मला त्याच्याशी काही मतलब नाहीये. आणि त्याने मंदिरामध्ये अशा लोकांना रक्तबंबाळ करून मारलेला आहे. गर्भगृहामध्ये मुख्य देवतेजवळ ते हा माणूस मारतो लोकांना. हे बघा, ऑडिटरला मारहाण. विश्वस्त एक लक्ष्मीकांत थेटे म्हणून आहेत आमचे नगराध्यक्ष, त्यांना डोकं फोडलेलं आहे मंदिरामध्ये. ह्या सगळ्या बातम्या गेली चार, म्हणजे जे मला पडायचं नव्हतं, पण आता
आता मुद्दा काय आहे?
माझा मुख्य मुद्दा हाच आहे की फुलं आणि जे दरवाजा बंद केलेला आहे कोठीचा, पश्चिम गेटचा, शिखरांच्या समोरचा, तो 300-400 वर्षापूर्वीची वहिवाट बंद करण्याचा अधिकार कोणी दिला?
कोणी केलं बंद?
सत्यप्रिय शुक्ल आणि त्या आराधीमध्ये काहीतरी त्यांचे वाद झाले, त्याच्यामध्ये तो बंद केलेला आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की चेअरमन जिल्हा न्यायाधीश आहेत, प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज इथे बसतात, यांना ही गोष्ट कळली नाही?
त्या पश्चिम दरवाजाचं काय म्हणत आहे?
त्या पश्चिम दरवाजाचं म्हणजे की पुजारी त्या दरवाजाने येतात आणि ती पेशवे कालापासून चालत आलेला आहे.
बरं, बाकीचे पुजारी येतात, फक्त एकदाच
यांनाच कुलूप लावलंय मोठमोठ्यांनी आणि त्यांना वहिवाट तर बंद केली 5 महिन्यापासून, 6 महिन्यापासून.
हे फक्त त्याच दरवाजाने येतात.
त्यांच्यावर ते भयभीत झालेले आहेत. त्याची अहो विचार करा, एक जिल्हा न्यायाधीश त्याला त्याच्यावर FIR आहेत. अकाली साहेबांकडे घेऊन गेले तर त्यांनी स्वीकार केला नाही त्याच्या गोष्टीचा. त्याचा इतका इतका मोठा आहे का तो देवस्थानच्या घटनेपेक्षा मोठा आहे?
नाही, पण मग आता तुम्ही म्हणता की शृंगार पूजा होते की नाही होते?
शृंगार पूजा होते, पण ते भीतीने पुढच्या दरवाजाने जातात. त्या गेट वहिवाट बंद केली, फुलं फुलं बंद केली, फुलं, अहो देवाच्या चरणाजवळ जाणारी फुलं बंद केली त्यांची देवस्थाननी.
कारण काय सांगताय? पश्चिम गेट बंद करण्याचं कारण काय सांगताय?
त्या सत्यप्रिय शुक्ल आणि त्या आराधी तो खूप मोठा आका आहे त्या मंदिरातला आणि तो तो एक स्वतःला दादा समजतो. माझा प्रश्न हा आला चेअरमन यांना आणि प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज यांना आहे की हे मंदिर घटना रूढी परंपरा याचं पालन करायचं नाही का? फक्त तिथले पैसा गोळा करून फक्त डिपॉझिट करायचे का?
गेट बंद करण्याचं कारण काय सांगताय?
काहीच कारण माहिती नाही, ठराव नाही, काहीच नाही. ते आराधी आहेत ना, त्यांचे नंबर देते, त्यांना तुम्ही विचारू शकता. त्यांची वहिवाट बंद केली 300 वर्षाची. आणि मग मुकुलजी, त्याचा काही प्रश्न उत्तर नाही का की तुम्ही अचानक वहिवाट का बंद केली? त्यांना तुम्ही
या संदर्भात अध्यक्षांशी, ट्रस्टींशी काही बोललात?
ते लोक इतके अहंकारी आहेत की मी आता प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जजला आणि चीफ जस्टिसांना पत्र देते. आता मी त्यांच्याकडेच चालली. ते लोक वेळ देत नाही आपल्याला आणि मला काही कोणाशी मतलब नाहीये. हा,
दरवाजा बंद केला एवढी तुमची मागणी आहे.
दरवाजा आणि फुलं बंद केले, वहिवाट बंद केली. नाही नाही, त्र्यंबकेश्वर मंदिरातल्या रूढी परंपरा बदलत चाललेत ते.
ते फुलं काय एकच विशिष्ट बागेत बनतात काय, त्याचं काय महत्व आहे?
त्यांनी फुलं म्हणजे जी देवस्थानमधून फुलं जायची ना त्या पूजेला, त्याला शृंगार पूजा म्हणतात. देवाची शृंगार पूजा असते, मग देवाला फुलं जायची देवस्थानमधनं, ती बंद केली. अहो काय हे, त्र्यंबकेश्वराची फुलं बंद केली.
दुसऱ्या दरवाजाने
ती त्यांनी ते खाजगी विकत घेऊन जातात आता. देवस्थान देवस्थान द्यायचं देवस्थानमधनं.
कुठली होती? ती कुठून दिली जाते?
त्याचा काही मासिक खर्च होता का जास्त?
नाही, अहो देवस्थानच काय म्हणतात त्याच्यासाठीच तर स्थापन झालेलं आहे देवस्थान. पेशव्यांनी जे काही नियम लावून दिलेत ना ते अबाधित चालू होते, अचानक बंद झालं हे सगळं.
तुम्ही मगाशी बोलत होता काहीतरी 2.5 एकर बाग आहे.
हा, त्या घराण्याचा इतिहास सांगते. ते जे घराणं आहे त्यांच्या त्या घराण्याचा इतिहास सांगते की ते खूप मोठं घराणं आहे. निवृत्तीनाथांची समाधी ज्यावेळेस झाली, ऐका, त्यावेळेस त्या घराण्यातले काही व्यक्ती तिथे उपस्थित होते. तर त्या घराण्याला अहिल्याबाई होळकर, सॉरी, होळकर संस्थांनी त्यांना हे बघा, मुक्ताबाई दृष्टांत दिला. त्या निवृत्तीनाथाच्या ग्रंथात त्यांना उल्लेख आहे. ते का पुढे ते घाबरलेले, हे बघा, त्यांना होळकर संस्थांनी 2.5 एकर जागा दिली. मोठी तलाव, व्यायामशाळा, ते व्यायामशाळा आणि मोठी बाग, तिथून ती फुलं म्हणजे तसं नाही, जे जुने राजे होते त्यांनी जवळच्या राजांनी पण त्यांना
त्या बागेतनच फुलं जात होते, असं काही इतिहास आहे?
आता तर त्या बागेत ते फुलं नेतात ना. देवस्थानने त्यांना रस्ता आणि अडवलंय. हा, आणि ऐका, एका व्यक्तीने अडवलंय, एका व्यक्तीला. आणि असा कोण आहे हा की त्याला तुम्ही देवाच्या पूजेला अडवलं? असे कोण मोठा कोण आहे हा? आणि तर तेही जाऊया, चेअरमन यांची जबाबदारी काय आहे? मंदिरात काय चाललंय?
पण तो पश्चिम दरवाजा आपण फक्त आराधी कुटुंबीयच करायचा.
आराधी कुटुंबीय नाही, नाही, पुजारी मंडळी त्या दरवाजाने येतात.
मग आता कुठलेच पुजारी जात नाही का त्याचा?
ते पुजारी जातात ना, ब्रह्मा विष्णू महेश ज्यांची पूजा चालू.
मग यांना का जाऊ देत नाही?
तोच प्रश्न आहे ना, त्यांना जाऊ देत नाही डायरेक्ट.
फक्त यांनाच जाऊ देत नाही.
मग हे आता दुसऱ्या दरवाजाने, कोणत्या दरवाजाने?
उत्तर दरवाजाने.
उत्तर दरवाजाने फुलं घेऊन जातात का?
कुठं त्यांची त्यांची पूजा चालू आहे, पण ही जो काही आणि नाही हो, तिथे उपस्थित होते.
फक्त त्यांना रस्ता बंद केला.
तर त्या घराण्याला अहिल्याबाई होळकर, सॉरी, होळकर संस्थांनी त्यांना हे बघा, मुक्ताबाई दृष्टांत दिला. त्या निवृत्तीनाथाच्या ग्रंथात त्यांना उल्लेख आहे. ते का पुढे ते घाबरलेले, हे बघा, त्यांना होळकर संस्थांनी 2.5 एकर जागा दिली. मोठी तलाव, व्यायामशाळा, ते व्यायामशाळा आणि मोठी बाग, तिथून ती फुलं म्हणजे तसं नाही, जे जुने राजे होते त्यांनी जवळच्या राजांनी पण त्यांना
त्या बागेतनच फुलं जात होते, असं काही इतिहास आहे?
आता तर त्या बागेत ते फुलं नेतात ना. देवस्थानने त्यांना रस्ता आणि अडवलंय. हा, आणि ऐका, एका व्यक्तीने अडवलंय, एका व्यक्तीला. आणि असा कोण आहे हा की त्याला तुम्ही देवाच्या पूजेला अडवलं? असे कोण मोठा कोण आहे हा? आणि तर तेही जाऊया, चेअरमन यांची जबाबदारी काय आहे? मंदिरात काय चाललंय?
पण तो पश्चिम दरवाजा आपण फक्त आराधी कुटुंबीयच करायचा.
आराधी कुटुंबीय नाही, पुजारी मंडळी त्या दरवाजाने येतात.
मग आता कुठलेच पुजारी जात नाही का त्याचा?
ते पुजारी जातात ना, ब्रह्मा विष्णू महेश त्यांची पूजा करतात.
मग यांना का जाऊ देत नाही?
तोच तर प्रश्न आहे ना, त्यांना जाऊन इकडे डायरेक्ट
फक्त यांनाच जाऊ देत नाही.
नाही, हे आता दुसऱ्या दरवाजाने कोणत्या दरवाजाने जातात?
उत्तर दरवाजाने
उत्तर दरवाजाने फुलं घेऊन जातात का?
कुठं त्यांची त्यांची पूजा चालू आहे, पण ही जो काही आणि नाही हो किरणजी, कसं हे भयंकर चालू आहे ना मंदिरामध्ये.
फक्त त्यांना रस्ता बंद केला.
बर, पण मग ते कुटुंबियांपैकी कुठे का नाही समोर आलं? तुम्ही जशा पोटतिडकीने बोलताय.
मला हे समजत नाही, त्यांच्या घरामध्ये कमिशनर कलेक्टर आहे,
ते तुमच्या सोबत का नाही आले?
कमिशनर त्यांना काय नाही
त्यांना मारहाण केली.
हा त्यांच्या मानसिक थोडासा धक्का भेटलेला आहे, खूप मानसिक धक्का म्हणजे आहे. जाऊन आले घरी, जाऊन आले, त्यांना म्हटलं चला उल्हास काका, ते भयभीत आहे. ते नाही, ते म्हणतात आमचा कोर्टावर विश्वास आहे आणि ह्याच्या मला
तुम्ही कोर्टात गेले की असं काय रस्ता बंद केला म्हणून?
ते कोर्टात गेले.
कधी?
अहो काय काय त्यांनी कागदपत्र दाखवत नाही मला.
त्याचं काय म्हणतात कोर्टात काय म्हणतात तुम्ही? कधी गेले?
बरोबर, तुम्ही काय करणार या विषयावर?
मी ह्याच्यामध्ये माझा हा प्रश्न आहे की चेअरमन एक जबाबदारीचं पद असतो आणि त्र्यंबकेश्वर देवस्थानचे चेअरमन जिल्हा न्यायाधीश आहे, त्यांनी याच्या बैठक लावायला पाहिजे होती आणि कारण जसे तुम्ही आता मला विचारताय, पालक म्हणून जबाबदारी कोणाची?
तुम्ही या संदर्भात
चेअरमनची ना. त्यांनी ते का त्या आकाराला घाबरताय?
तुम्ही तक्रार कोणाकडे करणार आहात?
मी प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जजकडे इथून लगेच चालली आहे, त्यांची भेट घेणार आहे. आणि हे लोक खूप मध्ये असतात, म्हणजे आम्ही सुप्रीम कोर्टाकडून भांडून आणायचं आणि तुम्ही आमची इथल्या रूढी परंपरा काय चुकीच्या वागायचं आणि तुम्ही कशासाठी म्हणजे हे वागताय?
कोण?
माझा उद्देश अतिशय पवित्र आहे की रूढी परंपरा चालीरीती चालीरीती बदलू नका, बदलू नका, ज्या शेकडो वर्षापासून चालत आलेले आहे. आणि ऐका, हे आजच का आले तरी बघा बघा तुम्ही हे पराक्रम तसेच त्यांचे मान तीन तीन चार चार एफआयआर आहेत त्याच्यावर. मग त्या काय करायचं?
चार पूजा ज्या चालतात त्या चार पूजा कोणत्या कोणत्या वेळेला आणि कशा कशा चालतात?
सकाळी 6 वाजता ब्रह्ममुहूर्तावरती ब्रह्मदेवाची पूजा असते, कारण आपल्या इथे ब्रह्मा विष्णू महेश हे लिंगरूपामध्ये अमृत रूपामध्ये दर्शन आहे. दुपारी 12 वाजता तांत्रिक पूजा जाते महादेवाची आणि संध्याकाळी महाविष्णूची पूजा असते आणि 5 वाजता ही शृंगार पूजा असते.
त्याचा तिन्हीचे चौघांचे मान वेगवेगळ्या
चौघांचे मानले ते पेशव्यांनी पहिली पूजा आहे शूद्र घराण्याकडे असते, दुसरी पूजा हा शूद्र त्याच्याकडे असते, त्याच्याबद्दल लिहून
कोणाला कोणाला?
तांत्रिक पूजा.
ठेवलेले तांत्रिक पूजा विश्वकल्याणाचा. संध्याकाळची पूजा तेलंग घराण्याकडे असते आणि ही जी पूजा आहे ती आराधी घराण्याकडे असते. ती आराधी त्यांना मग सगळ्या सनदा वगैरे त्यांच्या.
या पूजेसाठी. जवळच्या राजांनी पण त्यांना काही गोष्टी दिलेल्या आहेत.
एका पूजेसाठी साधारणपणे किती खर्च येतो? ती फुलं किती रकमेची असायची?
नाही, आता हे तिघ जण जे आहेत ना पूजक, म्हणजे पूजक आहे ना, त्यांना देवस्थानकडनं बरं का मुकुलजी, आता अजून एक गोष्ट, देवस्थानकडनं या तिन्ही यांना ज्यावेळेला आम्ही ट्रस्ट करतो ना वाडामध्ये, यांना पगार देतो आम्ही देवस्थान 40,000 रुपये या तिन्ही लोकांना, पूजक तेलंग, दशपुत्र आणि काय त्यांचं नाही शुक्ल, त्यांना 40,000 मानधन देतो.
कोणाला?
म्हणजे तो एक प्रकारे नोकरच झाले ना.
आणि आराधींना?
आराध्यांना काहीच नाही, काहीच. आराधी सेवाभावी काम करतात.
म्हणजे
नाही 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 नाही. त्यांना फक्त होळकरांची जमीन दान केली आहे आणि त्याच्यात सरळ असं लिहिलेलं आहे की जोपर्यंत हे आहे तोपर्यंत अखंडित तुम्ही ते सेवा चालू ठेवायची. अहो तुम्ही करतात पण भयभीत झालेले आहे.
आराधी पूजा करतात ना.
आपण मानसिक धक्का घेतलाय तो मला देवाने.
पूजा चालू आहे, पूजा बंद नाही.
पूजा बंद नाही, फक्त वहिवाट चालू आहे. या रूढी परंपरा बंद झाली.
त्यांना जाण्याचा मार्ग बंद केला.
बंद आणि फुलं बंद झाली.
फुलं म्हणजे त्यांची फुलं सगळ्या पूजेला असायचे, फक्त त्यांच्या पूजेला असायचे.
फुलांची काय गोष्ट आहे? त्यांच्या पूजेला असेल, त्यांच्या व्यवस्था
ते त्यांच्या पूजेला फुलं घेऊन नाही येत का?
नाही, नाही, स्थान द्यायचं पूजेला.
त्यांना पूजा. हा, आणि.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.